तर नमस्कार मंडळी, मॉब दिवसान तुमच्या चॅनलवर स्वागत असा आणि आज आपलो सँड ऑफ असा आणि त्यानिमित्त आमचे सगळे हे बघा इलेले असा पार्टी करूक. पहिल्यांदा असा काहीतरी नवीन करतला आणि पूर्ण आमच्या वर्गातले पोर असत, तुमका दाखवते थांबा. पूर्ण गँग असा तुमका ओळख पण करून देतोय. आणि आता चालला असा आपण पार्टी करूसाठी खाली ते पण. तर बघूया आता सावळी शोधता आधी पहिले आणि त्याच्यानंतर पुढचं सगळं प्लॅनिंग काय करूच येत आहे. एकशे एक सगळे ॲक्टर <laughs> बघतालाच तर कुळवा होतला. तर चला ह्याचा काय तर बघा, नको या पाणी बिणी आपलं नको. ह्यांचा काय तर बघा, स्पेशल लाकडा जमावसाठी ते आणलेलो हा कुणाल सावंत. स्मगलिंग करेगा रे तू, स्मगलिंग करेगा भेते सो सगळी सोय करता. ह्यो ताटच घेऊन इलेलो असा आणि ह्यो खाऊ गेलेलो असा पैसे न दिल्याशिवाय.
एक ठेवलेला.
तर मंडळी आग तर पेटून झालेली असा.
पापा कपारो.
तर आता तोप अजून इले नाहीत, पण ह्यांनी आग बीग पेटून एकदम तयार झाले आहेत. ए- एक पेटवता आणि एक दोन तीन चार जण बघतात. ह्यो काय उपयोगाचच नाही हा, फालतूगिरी करू गेलो. <laughs> व्हिडिओ चालू केला लाकडा घेता आणि खरे काम करणारे हे बघा, वा काय काम करतो, वाकवतो. जोडी डावळ्या आणि पवळ्याची जोडी बघे ना, ढिंगणे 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 ढिंगणे. जोरात वाडेकर जोरात, बाकीचे कोमात. ए पण जोडी कोणतं ए कोणते रे, मथुर आणि कोण बकासूर. ह्याचा काय चालला बघा.
ये
आग लागत रे.
अरे थांब.
पण जेवण करूचा वरून लाकडा आणला.
हो लाकडा बघा किती आणलेले, चार दिवसाचं जेवण एकटं करूचा. हो बघा, ह्यो स्पेशल आग पेटूसाठी ना वाघोटनसून इलो, वाघोटनसून
तिला लागत.
मागोटन.
धूर केला
तो पेट्रोल काढून गेला तुझ्या गाडीत आणलं.
तो बान में पेट्रोल चोरता. आग बघा काय बे, ए शेकोटी नाही करूची हा. वर वर लाकडा टाळतस ते. हे सगळे करतात. याचा काय त्या बघा, आग पेटवून जवळजवळ तुमका खरा सांगतो अर्धो तास झालो, पण अजून काय येत नाही. ही बघ आग धुमाक पण लागली.
Minutes later.
इलेले असं टोपावाले.
अर्ध शिजे
दोन आणूक सांग मटणा तो पुरणार ना वाटतंय होय ना?
तर मंडळी
नाही बोलायचं
ह्यांनी टोप आणल्याने आहेत ना भावा भावानी, लय मॉप आणलेले हं.
हा
हॅलो
एवढे मोठे आणल्याने आहेत ना टोप की माझ्या मते ह्याच्या सगळ्यांका पुरतला.
ए हे हातावर पाणी वत.
गॉगल मॅन हो अकरावीतलो हर्ष, यशचो लंगोटी यार. आणि हे पण आमच्या पार्टीत सहभागी असत. हो खाऊसाठी इलेलो स्पेशल अकडे बघता तो.
वय वय आपण काय व्हिडिओ कर आणि आम्ही काय ये तांबे माका
ए लावसट
ह्याच्यात पाणी वत.
ते काहीतरी खाऊ खायला
बोलते कंपनी. तर म्हण हे भाऊ भाऊ ते बघा एकदम.
कमायला बहुत मनी.
अरे बघा
कपाट पडलो होतो.
आणि तो बघा. आणि हो त्यांचो कुंभमेळ्यातलो बा तू. तर ह्यानी आता भात ठेवलेलो असं शिजत आणि ह्यो आग पेटूसाठी आगत लावीत असतो ह्यो आयुष्यभर. <laughs> आणि तो इलेलो असा पेटू, ह्यो खाऊसाठी इलेलो. कोटा काय बोलतो? हा बोल. एकदम मेहनती काम करणार म्हणजे ह्यो. तर कसा वाटतं तुका आम्ही आता रानात येऊन पार्टी बनवता?
हा हा मग हात बीत पुसूया आपण.
तुमका वाटतं तरी कसं रानात येऊन आता?
रानात येऊन गार गार वाटत, पण त्या मटण.
पण हे म्हणजे सँड ऑफ तर तुमचं नाही, पण आमच्या सँड ऑफ का येऊन तुम्ही असा करताय.
हा तुमची मदत करायला आलो आहे आम्ही.
मदत चालत. Thank you आणि धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
तरी जाऊन जाऊन थंडा खाता ती थंडा खाऊ
जाऊन थंडा थंडा
बघला आज गद्दारी. हय येऊन थंडा खातात एक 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 करून. सुरुवात करून देणार यो.
Twelve seconds later.
मग काय म्हणणार ए वर ताटली आणलेले खय.
पिले पिले ओ मोरे राजा. ए यशा चांगल्या ना या
हात बीत पुसतोय मनाचे मगाच पासून इल्यापासून.
त्यापासून हात पुसतोय. आणि कुणाल कोणतरी इलो हा.
कुणाल कोण
कुणाल नेरुमकर.
भाऊजी.
सकाळी जेव काय होता सात वाजता, तो बारा वाजता गेला असता.
येऊ पाय होता म्हटलं मी, म्हटलं सकाळी सात वाजता जेऊ पाय होता म्हण.
झालेलो असा आणि आचार्य हय बनवून घेतलेला असा. त्यानंतर कांदो, कांदो एकदम कडक.
आता आम्ही
हे एका मटणाकच ह्या लावून घे.
पाणी घातलेला असा
आणि आता पुढचा आ, अरे धुतलं.
हा झालेला असा, धुतलेला असा.
लावून घे.
आता एका मटण आता टाकायचा.
ग्रेव्ही लावता. हा ओके. हा
अरे हो भाताक घेऊ गोय होतो.
गॉगल लाव हर्षा.
गॉगल आता हरवलो असा.
मेलो वांदे गेलेले असोस.
ए निखिल गॉगल आण.
<laughs> गॉगल दिला आलो दिला आलो.
ले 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 अजून बाबा
गॉगल वाले बाबा.
या एम बी बांटा
तर मंडळी बघा, तो गॉगल लावून मटण म्हणजे त्याला कळता बघ कसं काय करू काय, गॉगल त्याका दाखव तसा.
एक पाकिट वत
हा बघा आता दाखीत
चांगला वत
हे गरम मसाला हे हनुमंता हात
वाट्याप घातलेला असा भुतूर आणि आता तयार झालेला असा. अजून थोडा पाणी वगैरे ओततील आणि करतील.
त्याच्यातला एक
आता लय दूर झालो हा. आणि तो झोमता पण. आणि एकमेव माणूस असा हो जो मटण खायत नाही पण हे काम करता काय ना काय.
खरा नाही.
आणि हय शायनिंग मारता हो बघा.
बात तो सही है.
पन्नास रुपये कापूचे आहेत त्याच्यानंतर पेनल्टी बसलेली आहे त्याका.
ए प्लेट आण.
त्याची शुभम दुबेन केलेला आहे.
हा आमच्या मटणाला कडक स्वाद आला आहे, एक नंबर.
<laughs> आणि आता आमचो ला- लास्टचो दिवस. आता ह्या सगळी पार्टी वगैरे झाली की आपण सगळे वेगवेगळं होणार. तुका कसा वाटतं थोडक्यात तू सांग फक्त.
माका खूप दुःख होता. हय हय लय काय करता,
आता सगळ्यांकाच वाटतं रे, पण तो बघा रडता पण आहे तकडे.
काय करणार, शाळेच्या आठवणी येतात मला.
तो सगळ्यां तो बघा रडाक पण सुरू.
आठवी पासून मी थंय होतोय,
हा रे, मी पण आठवीपासून थंयच होतोय. आणि आता आपण शाळेक
आता ती शाळा सोडून जाणार आम्ही.
होय, लय वाईट वाटता.
खूप वाईट वाटतं बाई.
तर इंग्लिशचो पेपर तू इंग्लिशचो
इंग्लिशचा पेपर आता खूप टेन्शन येता.
हां एका टिप्स काय असले ना, पण तवसं माझो व्हिडिओ पेपर झालेलो असतलो व्हिडिओ जावच्या आधी.
टिप्स असले तर सांगा जरा. तवसर व्हिडिओ
तर तिने रडाक पण सुरुवात केला ना. ता बघा अरे अजून जेवचा नंतर रड. तर आता मंडळी त्यांच्याकडे पण भाजी करतोय
यश परब काय चिकन खायत नाही, त्यामुळे
काजीची आजी, काजीची आजी.
म्हणून त्याका काजीची भाजी करून घालतात.
त्याका काजूची भाजी लागतात.
खाया तो यश बरोबर.
यश परब का मिळणारच नाही. बाग कोणाची काजी खाणार कोण?
काजी खाणार कोणी, बाग कोणाची समजत नसता.
यश परब कुठं गेला दिसत नाही मला.
गाय काजी कोणाचे?
वास
मटण एकदम कडक आणि झकास तयार झालेला.
झणझणीत झालेला असा.
हा झणझणीत आणि भात पण बघा झालेलो असा. सगळा काय झालेला असा.
आता सांग, आता वाय
गावरान कोंबड जरा टेस्ट
मारू मारू नको नको आधी नको रे, व्हिडिओ दाखवूया ना.
हा मार, हा मार मार वायच आधी अर्धो मार, थोडो मार नंतर का थोडं. हा मंडळी चमचो
टाकला
हा
आणि अशा तऱ्हेन झालेला असा एकदम मस्त. आता लास्टची पार्टी करणार आणि मग
मस्त पैकी
अजून अडीच किलो असता पण मस्त भातार खाला असता.
पाच बारा वाटलं. <laughs> आमका अजून किती आणलास तरी आमची दान मोठीच असा.
मंडळी आपलं मटण झकास झालेला असा.
एकदम मटण झकास तयार झाला.
बघूचा असला तर उघडून दाखवतोय, पण वाईट गरम हा.
चटणी पा
कडक पाणी नको, चव मस्त.
कडक वाईट पाणी होतं गोया असं वाटतं ना. हा
आपली आता कोथमीर कडक मारलेली असा ताव झापून ठेव, वाईट चव नाही.
<laughs> तर मंडळी एकदम झालेली असा पार्टी. अजून खावचा रवलेला असा, तयार तर सगळा झालेला असा आणि जो तो मजा करता. त्याच्यात आमका मदत अशी म्हणाची लिहिली तर यश आणि हर्ष यांनी मदत लय केलेली असा. तर काजीचे गर
A few moments later.
मंडळी जोक बसलेले असा सगळे. बघा काय केल्यान, मॉप वाढता.
वाढल्याच्या पुरव
ए वाढ रे तू.
कुणाला ठीक आहे खाणार तरी आहे
तर मंडळी
हा
तेवढा टाकून द्या.
तुम्ही कसं टेन्शन घेतास भाऊ भाऊ.
सगळ्यांका पुरल्याशिवाय
मंडळी मस्त की जोक बसलेले असा सगळे. माझ्या पुढ्यात फक्त वाईच काजीची भाजी वाईच लावून गेले.
माका ती सुद्धा नाही लावल्या, ती सुद्धा नशीब नाही हा. काजीची भाजी ती उद्या जाताना सुद्धा लावी.
ती तुझ्या जाताना पण म्हणणार नाही.
ना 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 ना.
माका तो गरीबासारखो मिठात तांबाटो बुडून खावत, गरीबासारखो मिठात तांबाटो बुडून खा
आम्ही खाऊचो. हे बघ किती हत बघ अजून.
ए पिवले
तो बरो हा.
बाजूक फोड एकदा. हा, बस, हे बाजूला हे.
मंडळी
अरे
खाणार मी खान.
जोक
खाऊ दे खाया सपवल्याने हे कोशिंबीर सपवल्याने
खा रे खातलो माका माहित.
ए पिवले
कोशिंबीर आणल्या.
हे लोणचं खावा
अरे नको रे.
ए अरे एवढं ए
जरी
नंतर करे.
एवढं घे.
हा
निकल्याक भाषण सांगायचा.
हे भाषण सांगा पाठ केला तर
तू कांदो कोणी टाकलाय?
ए तिर्लोटकर अध्यक्ष महाशय कुठे दुसरे वर्ग तुका नाही हर्षात देतो मी.
सांगा तरी आम्ही बनवूया. हे नको सांगायचं खरोखर